आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेलच्या अद्वैत दिवाळी अंकाचे प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिका श्रीमती उषा परब यांच्या हस्ते करण्यात आले. माहेर ही थीम असलेल्या दिवाळी अंकाचे उषा परब यांच्या सावंतवाडी येथील निवासस्थानी प्रकाशन करण्यात आले. यावेळी अद्वैत दिवाळी अंकाचे मुख्य संपादक राजन चव्हाण, कार्यकारी संपादक सरिता पवार, ॲडव्होकेट प्रकाश परब, प्राध्यापक श्वेतल परब, ॲडव्होकेट अनुराधा परब, प्राध्यापक पूनम गायकवाड, विद्या राणे, स्नेहा कदम, प्रतिभा चव्हाण, श्रेयस शिंदे, नितांत चव्हाण, मैत्रेयी चव्हाण आदी उपस्थित होते. पाहुयात माहेर थीम असलेला अद्वैत दिवाळी अंक प्रकाशन सोहळा.
अद्वैत दिवाळी अंकाचं आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण सगळीजणं या ठिकाणी त्याचं प्रकाशन करतो आहोत. आणि मला बरं वाटतंय की माहेरी येऊन माहेरचं प्रकाशन आपण करताय, त्याचाही एक आनंद आहे मला. तर बरीच वर्ष सरिता आणि तुम्ही पण खूप मदत कर, डावा उजवा हात म्हणतात ते दोन्ही हात, आणि त्यांनी उत्तमरित्या. आणि खरं तर दिवाळी आली की पावसाळी छत्र्यासारखे अंक निघतात. बऱ्याच जणांचा हेतू पुन्हा त्या जाहिराती बिहिराती गोळा करण्याचा असतो, पण असा एक प्रगल्भ हेतू ठेवून असे अंक निघणं ही खूप ग गरज आहे. जसं की आता हा सुद्धा मी समोर ठेवला तसं. आणि इतक्या बारकाईने विचार करून कल्पकता तर तिच्याकडे आहेच, कारण माहेर म्हणताना तिने माहेरचा फोटो वगैरे असं, आणि ह्यातले लेख पण खूप सुंदर असतील, प्रश्न नाही. हे आकर्षकच आहे, बघितल्यानंतर जसं माहेरचा फील येतो. आणि अशा प्रकारचे अंक ती काढायला लागली आहे आता. मला हे हा कितवा आहे?
हा पाचवं वर्ष.
पाचवा. आणि खरंच कौतुक, एवढं सोपं नाही आहे की ते सगळ्यांना कॉन्टॅक्ट करणं आणि ते अंक मिळवणं, त्या वेळात मिळवणं, हे तसं कठीण असतं. आणि ते पद्धतशीरपणे ती करते, खरंच त्याचं कौतुक आहे. आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे, हेही खूप मोलाचं आहे. मला खूप बरं वाटलं. आधी मला वाटलं की ही कणकवलीहून बापरे माझ्याकडे येणार एवढं लांब आणि हे, पण आता मला खरंच वाटायला लागलं की तुम्ही सगळ्या पोरी, आता मी तर ज्येष्ठ आहेत तुमच्यामध्ये, त्यामुळे तुम्ही माहेराला झाल्यासारखं मला वाटायला लागलंय दिवाळीला खास आणि ह्याच्या उद उद्घाटनाला. तर हा एक आनंद आहेच. खरं मला त्या संमेलनामुळे ह्या तुम्ही सगळ्यांना अधिक जवळ आलात आणि मी तुम्हाला अधिक जवळून ओळखायला लागले. आणखीन खरं आपण बघतो ना, बाकीच्या जे कॉमन कार्यक्रम असतात, कवी संमेलन साहित्य, तिथे टिकलीसारखे आपण पंचवीस जण असले जेंट्स तर त्याच्यात एखाद दुसरी असते लेडीज, पण आम्हाला हक्काचा आणि मला अभिमान आहे स्त्री असण्याचा आणि बाकीच्यांच्या स्त्री असण्याचा, आणि स्वतःच्या सुद्धा मला खूप अभिमान आहे आणि कौतुकसुद्धा आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना सन्मानानेच हे मिळावं म्हणून आम्ही सावंतवाडीला ठेवलं आहे. पण ते जरी सावंतवाडीला असलं तरी तुम्ही सगळीजणं त्याला, आणि ह्या आमच्या मैत्रिणी ज्या चार पाच जणी आहेत खरं त्याच मेहनत घेत असतात आणि त्यांच्या जीवावरच हे संमेलन आम्ही घेतो. आणि तू मला मोठेपणा दिला पण ठीक आहे, ते तुझा मनाचा मोठेपणा, पण तुम्ही सगळ्या जणी ये येता आणि मी म्हणाले ना, मला अभिमान आहे तुमचा सगळ्यांचा. आणि म्हणून व्यासपीठावर तुम्ही येणं हे सुद्धा मला त्या संमेलनाची गरज वाटते, आवश्यकता वाटते की अशी माणसं आली पाहिजे, समोर आली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तू पाहिलंस, तुम्ही पाहता की आम्ही महाराष्ट्र, गोवा, कोकणमधल्या ज्या नामवंत कवयित्री बोलवतो तिथे त्यांच्यात कमी पडत नाहीत आपल्या कव ह्या मुली आपल्या क तर त्यांना सुद्धा कळायला पाहिजे. आणि त्या म्हणतात पण, अरे तुमच्याकडे खूप छान कविता करणाऱ्या आहेत. तर ह्या पोचणं सुद्धा महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर ह्याच्यासाठी मी सुद्धा आमच्या को तिथे हिला ब्रेक मिळाला, ती म्हणो ना म्हणो, पण हिला कोकण कोकण मराठी साहित्य परिषदेच्या मेन संमेलना, राज्य संमेलनामध्ये माझ्या मै मैत्रिणी आम्हीच असतो.
नाही, नाही. हो. मराठी परिषद. हो, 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 हो.
मी आग्रहाने म्हटलं की सावंतवाडीतील ती आणि ह्या युवा संमेलन होतं ते कॉलेजच्या मुलांचं, तर एक चांगली आहे, तुम्ही तिला मेन ह्याच्यात घ्यायला पाहिजे म्हणून.
हो. हो.
आणि तिथे चमकतात आमची मुलं. तर हा माझा तुमचा मोठेपणा की मी तुम्हाला हे करते, पण मला ते ती गरज पण वाटते त्याची. आणि तुम्ही, मी म्हटलं मला अभिमान आहे तुमचा सगळ्यांचा. तर हे आहेत. आणि आम्ही खूप उशिरा, तुम्ही आता मुली जरा चांगलं लिहायला लागलात. मी परवा हिच्या कल्पनाच्या की सरिता असेल, ही श्वेतल असेल किंवा आमची गझल लिहिणारी माधुरी असेल, ह्या आता पण तो काळ जो पूर्वीचा गेला, एवढे ब मोठे मोठे साहित्यिक आपल्याकडे होऊन गेले, खूप खूप नामवंत, आमचे मधुबाई असतील किंवा पाडगावकर असतील, जयंत दळवी असतील, आरती प्रभू असतील, हे सगळे आपल्या सिंधुदुर्गातले. पण त्यांच्या त्या समकालात अशी नामवंत कव साहित्यिका नाही आल्या.
कवयित्री
तो कदाचित तो का हे असेल की एक तर अधिक शिक्षणाची गंगा आपल्याकडे उशिरा आली आमच्या दारात, आणि दुसरं म्हणजे पुरुष प्रधानतेचा एक दबाव दबाव आहे, त्याच्या दबावाखाली. पण आता हा दबाव कमी होतो आणि चांगल्या मुली तुम्ही लिहिता, मुलं पण असतील, पण मला अभिमान आहे तो मुलींचा की ज्या येत आहेत त्या. आणि तसं आणि हे खरंच एक चांगलं काम तू करते आहेस. आम्ही तुला नेहमीच अशी मदत म्हणजे आवडेल आम्हाला की आमच्यातली एक एवढी पुढे जाते आणि तिला सहकार्य करणं हे आमची काय जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. आणि म्हणून तू म्हणालीस तेव्हा मी तुला कशालाही नाही म्हणाली नाही, तुला मी लेख लगेच दिला तो.
हो, अगदी.
आणि बरं वाटलं मला की आमच्यातली एक चांगलं काम करते, ह्या मुलीच समजते मी, ती मला आईच म्हणते माझी मला. तर अशा पुढे जात आहेत ह्याचं कौतुक आहे मला. आणि मी खरंच तुला शुभेच्छा देते ह्या तुझ्या कामाला. आणि केवळ अंक काढायचा म्हणून तू काढत नाही दिवाळी, आणि ह्याच्यातून तुझंही हे होतं की तू एवढ्या सगळ्या लोकांशी त्या निमित्ताने कनेक्ट होते आहेस. आणि एक मला सुद्धा ह्याचा आनंद होतो आम्हाला की आम्ही जे हे संमेलन घेतो ते कनेक्ट होतात आपल्याला, आमच्या मैत्रिणी होऊन जातात. अगदी तुला माहिती आहे की अखिल भारतीयच्या सुद्धा आपल्या अरुणा ढेरे आपल्याकडे आल्या, नीरजा आल्या, प्रज्ञा पवार आल्या, ही आता महाराष्ट्रातली मोठं नाव नाव आहे, हे सगळी आली आणि त्यांच्या बरोबरीने आमच्यासुद्धा सगळ्या मैत्रिणी पुढे आल्या.
हो, आल्या होत्या.
तर त्याचं एक कौतुक आहे आणि तू ह्या निमित्ताने कनेक्ट होते, एक चांगलं काम तुझ्याकडून होतं, असाच हा अंक निघू दे, आमच्या खूप शुभेच्छा आहे. आणि काही कार्य सहकार्य लागेल तर आम्ही आहोतच, मी तर आहे, हक्काने बोलायला हरकत नाही.
आढावा घेते त्याचा की पहिल्याच वर्षी आपण ई दिवाळी अंक काढलेला होता आणि त्या कोरोना होता तेव्हा, आणि दुसऱ्या वर्षी मात्र आपण आजकालची मुलं ही थीम घेऊन अद्वैत दिवाळी अंक काढला आणि त्याच्यामध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रभरातील म्हणजे गडचिरोलीपासून ते सिंधुदुर्गपर्यंतची वेगळ्या वाटेवर चालणारी मुलं, म्हणजे एक आपण पुढच्या पिढीकडे बघण्याचा आपला जो एक निगेटिव्ह ॲटिट्यूड असतो तो कुठेतरी पुसट व्हावा आणि त्या पिढीची जी सकारात्मकता आहे त्याकडे आपण नव्या नजरेने पाहावं अशी एक अपेक्षा घेऊन आपण तो अंक काढला होता. आणि जवळजवळ वीस मुलांच्या दीर्घ मुलाखती आणि त्यांच्या कामाची माहिती आपण त्या अंकाद्वारे पूर्ण महाराष्ट्राला दिलेली होती. महाराष्ट्र नाही तर तो अंक देशभर गेलेला होता. जवळजवळ एक हजार प्रती आपल्या सहजासहजी त्या अंकाच्या सगळ्या वितरित झालेल्या होत्या. त्यानंतरचा जो अंक होता त्यासाठी आम्ही विषय घेतला होता तो होता मी विमुक्ता अपराजिता. म्हणजे त्यातही असा विषय आम्ही निवडला, थीम निवडली की परित्यक्त्या स्त्री, डिव्होर्सी स्त्री, तिच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन निगेटिव्ह असतो, पण त्या नात्यातून बाहेर पडून त्या स्त्रिया नव्या उमेदीने परत उभ्या राहतात, परत आपलं आयुष्य सुरू करतात आणि फक्त आपणच नाही तर आपल्यासोबत इतरांना सुद्धा त्या वाटेवर एका दिशेने घेऊन जातात. मग अशा जवळजवळ अकरा मैत्रिणींचा इंटरव्ह्यू त्यांच्याशी बोलून आपण ते लेख त्याच्यामध्ये छापलेले होते आणि त्याचा अनुभव इतका हृदय आणि इतका हृदयस्पर्शी होता की त्या विषयाच्या अनुषंगाने मी देशभरातील जवळजवळ तीस ते बत्तीस मैत्रिणींशी बोलले. माझ्याशी बोलताना खूप भरभरून बोलणाऱ्या मैत्रिणी त्या विषयावर लिहायला मात्र तयार होत नव्हत्या. माझ्याशी मैत्रिणी त्या खूप बोलल्या. म्हणजे त्यातून आपल्याला कळतं की हा अजूनही किती अस्पर्शित किंवा अव्यक्त असलेला विषय आहे की अजूनही त्यावर व्यक्त होऊ शकत नाही. तर म्हणून ज्या अकरा मैत्रिणी धाडसाने त्याच्यावर व्यक्त झाल्या त्यांना त्यांचे लेख आपण त्या अंकामध्ये समाविष्ट केले. अगदी अरुणा सबाने यांनी सुद्धा त्याच्यामध्ये लेख लिहिलेला होता. तर तो अंक सुद्धा आपला अगदी परदेशामध्ये सुद्धा आपला अंक तो जाऊन पोहोचलेला होता. आणि गेल्या वर्षी मग आपण त्याच्या उलटी थीम घेतली, ती होती सहजीवन. म्हणजे लग्नाचं नातं म्हणजे फक्त मी मालक आहे असं नसून एकमेकांना स्पेस देत, एकमेकांची स्पेस जपत त्यातून काहीतरी विधायक आपल्याला करता येतं का असं जगणारी अनेक जोडपी आपल्याला दिसतात. मग आपल्यासमोर लगेच नावं येतात, प्रकाश आमटे, मंदा आमटे किंवा बंग जे दाम्पत्य आहे, अशी मोठी मोठी. पण आपल्या आजूबाजूला सर्वसामान्य आयुष्य जगताना सुद्धा अशी अनेक माणसं आहेत की हे पूरक सहजीवन जगतात. आणि अशा पद्धतीने आपण जवळजवळ पंधरा जोडप्यांचं त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू घेऊन त्यांचा लेख त्याच्यामध्ये छापले होते. म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा की हे जे काही विषय आपण आम्ही अद्वैसाठी निवडतो ते माणसांच्या जगण्याशी निगडीत आहे. माणूस म्हणून ते कसे डेव्हलप होतात, ते माणूस म्हणून त्यांचं समाजासाठी काय योगदान आहे, असे विषय आपण घेतो आणि ते आपण समाजासमोर आणतो आणि आजपर्यंत खूप चांगला प्रतिसाद मिळाला. एक छोट्याशा लेवलवर आम्ही काम करतोय, पण तुमच्यासारख्या मैत्रिणी, उषाताईंसारखे एक वडीलधारा माणूस, यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन आणि त्यांची जी प्रेरणा आहे त्याच्यामुळे असे विषय सुचतात. आणि माहेर म्हटलं की आपल्या सगळ्यांना ते गुडी गुडी फील गुड जे टाईप असतं ते थोडंसं येतं. पण मी अशा अनेक तुमच्यासारख्या मैत्रिणी बघते की ज्यांचं जगणं की कदाचित त्यांना तसं माहेर मिळालं नसतं तर ते असं जगू शकल्या नसतं, असंही बघते. आणि असंही बघते की त्या मुलीकडे किंवा त्या स्त्रीकडे खूप मोठं कॅलिबर आहे, पण तिला माहेरचा सपोर्ट नाही मिळाला किंवा आई वडिलांनी एका चाकोरीच्या पलीकडे तिला जगू दिलं नाही आणि त्यामुळे ती आपल्या आयुष्यामध्ये विशेष काही करू शकली नाही, तिच्यामध्ये कॅलिबर असून सुद्धा. आणि म्हणून मग अशा मैत्रिणी निवडल्या की ज्या सर्वसामान्य आयुष्य जगताना सुद्धा काहीतरी वेगळं काम करतायत आणि त्याची जी पाळंमुळं आहेत ती त्यांच्या माहेरामध्ये आहे आणि म्हणून ते माहेर यावं. आणि खूप मोठ्या व्यापक दृष्टीने मला हा अंक काढायचा होता, पण तब्येतीच्या कुरबुरीमुळे थोडंसं हतबल व्हायला झालं आणि ज्या काही पंधरा वीस मैत्रिणींशी कॉन्टॅक्ट झाला त्यांनी अगदी शॉर्ट नोटवर, म्हणजे मॅडम मॅडमांनी मला लगेच रिप्लाय केला की असं असं आहे, मी तुम्हाला लेख पाठवते तुला म्हणून. चार पाच दिवसात मॅडमांनी लेख दिला होता. तुम्ही सगळ्यांनीच अगदी कमी ह्याच्यात लेख दिला. विद्याचा लेख त्याच्यामध्ये आहे, पूनमचा आहे, श्वेतलला मी मेसेज टाकायला विसरले, त्याचं मला फार गिल्टी वाटलं नंतर. तर अशा पद्धतीने माहेर खूप वेगवेगळ्या अंगाने आपल्या या अंका अंकामध्ये आलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने मैत्रिणी व्यक्त झालेल्या आहेत. म्हणजे त्यांचं वेगळेपण कशामध्ये आहे तर ते माहेरात आहे आपलं अगदी त्याच्यामध्ये स्पष्ट होतं आणि खूप अंक चांगला झालेला आहे. अगदी छोट्या लेवलला ग्रासरूटला आमचं काम आहे तरी सुद्धा चांगली चांगली माणसं शोधून त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो. आणि मॅडम तुमच्या हस्ते प्रकाशन करायचं जेव्हा तुमचा लेख मागितला आणि जेव्हा तेव्हाच माझ्या डोक्यात होतं की
गेली पाच वर्ष हा अंक निघतोय आणि त्याची मी साक्षीदार आहे, कारण दरवर्षी ती माझ्याकडनं कविता घेतेच अंकासाठी. आणि मागच्या वर्षी एक मुलाखत घ्यायला त्यांनी मला दिली.
हो हो हो
आदल्या वर्षी परित्यक्तांसाठी त्यांनी एक अंक काढलेला होता.
हां त्याच्याबद्दल
त्या अंकाची थीम घेऊन त्यावेळी एका परित्यक्त स्त्रीची मी मुलाखत घेतली फोनवरून आणि त्यासाठी मी एक लेख दिला. तर अशा प्रकारे तिने आम्हाला सगळ्या सिंधुदुर्गातील सगळ्यांना जोडून घेतलेल्या आहे त्या अंकामध्ये लिहित्या हाताना, आणि त्यासाठी आम्ही धन्यवाद सर्वांच्या वतीने मी तिचे धन्यवाद मानते. आणि आत्तासुद्धा तिने हा जो उपक्रम हा जो उपक्रम ठेवलेला आहे प्रकाशनाचा, तो पण एका कवयित्रीच्या घरी ठेवलेला आहे, ज्येष्ठ कवयित्रीच्या घरी. आणि माहेरी संकल्पना घेऊन सगळ्या आम्हाला स्त्रियांनाच तिने इथे लिहित्या हाताना आणलेला आहे. एकूणच.
माहेर ही थीम असलेल्या अद्वैत दिवाळी अंकाचं आपला जो पाचवा दिवाळी अंक आहे त्याचं प्रकाशन आज घरगुती अगदी औपचार औपचारिक स्वरूपामध्ये इथं प्रकाशन संपन्न झालेलं आहे.
थीम बेस दिवाळी अंक काढणं आणि नुसता दिवाळी अंक काढणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. दिवाळी अंक म्हटल्यानंतर दोन भाग येतात, एक भाग मॅनेजमेंटचा असतो आणि एक भाग जो असतो एक भाग जो असतो तो पूर्णतः साहित्याचा असतो. जेवढं मॅनेजमेंट जिकिरीचं आहे तेवढंच साहित्य संकलित करणं हे सुद्धा जिकिरीचं आहे.
हं, हं.
कारण दिवाळी अंक म्हटल्यानंतर आपण असं म्हणू शकतो, चुटकुले मागवले, काही कथा मागवल्या, काही कविता मागवल्या, काही लेख मागवले, झाला दिवाळी अंक, असंही होऊ शकतं. परंतु जेव्हा आपण थीम बेस दिवाळी अंक बनवतो तेव्हा त्याच्यामागे एखादी संकल्पना, त्या संकल्पनेमागची भूमिका जी काय असेल त्यानुसार मिळणारे लेख संकलित करणं, त्यासाठी लेखकांशी संवाद साधणं, त्यांचा फॉलोअप घेणं, त्याच्यातून ते वेळेत मागवणं आणि त्याच्यानंतर पुढची जी काय प्रक्रिया असते ते म्हणजे त्याचं प्रूफ रिडिंग करणं, ते पाठवणं, त्याच्यानंतर जोडणी, त्याच्यानंतर मग ते मुखपृष्ठ ते योग्य मिळेल असं बघणं आणि नंतर मग त्याचं प्रिंटिंग आणि नंतर मग प्रकाशन आणि त्यानंतरचं पुढचं वितरण, हे खूप खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सरिता गेली पाच वर्ष साहित्य संकलनाचा भाग जो आहे तो कार्यकारी संपादक दिवाळी अंकाच्या म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं हाताळतात. कुठल्याही पद्धतीचं त्या गोष्टीमध्ये मला जरासुद्धा ढुंकून बघावं लागत नाही. मॅडम, मला मुद्दाम सांगावं लागेल की ई डिजिटल आपण जो काय त्यावेळी दिवाळी अंक काढला होता पहिल्या वर्षी कोरोना काळामध्ये, त्याचं प्रकाशन जे होतं ते म्हणजे डॉक्टर तारा भवा भवाळकर यांच्या हस्ते खरं म्हणजे झालेलं होतं, ऑनलाईन प्रकाशन जे झालं होतं.
हं. बरं. हं. अरे वाह! हं.
आणि ह्या दिवाळी अंकाला आतापर्यंत जवळजवळ तीन पुरस्कार सुद्धा मिळाले गेल्या चार वर्षांमध्ये.
गुड, गुड.
हा पाचवा अंक आमचा आहे.
छान.
राज्यस्तरीय पुरस्कार सुद्धा मला मिळालेले आहेत, कारण त्यातलं जे काय कंटेंट जो काय आहे तो त्या क्वालिटीचा आहे, त्याला एक थीम बेस जे काय असेल त्याच्यामुळं.
हं. बरोबर, ते महत्वाचं आहे. हं. हं.
आणि हे प्रकाशन तुमच्या हस्ते आलंय ह्याचा खूप आनंद मला सुद्धा आहे, कारण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.